ऐक सदू, तुला मी एक बात सांगतो, ध्यान लावून ऐक.
काय?
हाव, अशा चांगल्या गोष्टी कोणी कोणाला सांगन हे, पण कसा तू माझा मित्र आहेस तरी तुला सांगतो. हाव, ये जगात तू काही पण कर, पण पोरी पटवायचे मागं तर नकोच लागजोस.
हं.
तू फ्रेंड बनव पण गर्लफ्रेंड ये प्यार ब्यार सगळा खोटा रे, तर त्याचे मागे तर तू लागूच नको. ये काय प्रेमात पडून ना बाबू सोना पिल्लू जान निस्ता टाइम वेस्ट करायचा, माना तर नाही असं आवड. ये तुला मी चांगल्या गोष्टी सांगतो, चांगल्या ध्यानात ठेव, पुढं तुलाच उपयोगी येतील. माझा थोडा तरी आदर्श घे. हॅलो, हा बेबी बोल.
<laughs> No, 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 no.
फार मोठे मोठे माना बाता शिकवीत होता न तोच तिकडं तर त्यातलाच निघाला. ऐसा नको कर जस तसा नको कर जस ना. हॅलो बेबी जान.
हॅलो,
हॅलो, कुठं आहेस?
तुझे दिला
काय करस?
काय करू, मिस करी तू तुला.
हम्म, जेवलास का नाही?
तुझ्या फोन केलास ना तर पोट भरला माझा. तर आज भेटू ना.
अरे कॉलेजला जाई ना तर टाइमच नाही भेटत मला या.
अरे देवा, तू अशीच फार करीस तर घडीभर तरी इज्जोस ना.
हम्म, नांगत आहे, नाही तर कॉल करत तुला, मंगा भेटू.
मनावली हे जेमतेम जा लागेल. हॅलो,
मी आता यांना वाट पाहत आहे, जरा लवकरच ये, घरा जरा टाइम होल.
हा गोड, हा हा ठिकाण सांग. हा हा चालेल चालेल. अरे देवा, तू अथ परत तीन रस्ता ना, काही समजत नाही ते. इकडशी जाऊ का इकून जाऊ का इकून जाऊ. गाडीत पेट्रोल खपत चाला आहे. ए काका,
बैगन.
ए काका तुलाच ना सांगा.
काय रे, मी तुला काका दिसता? अजूनपर्यंत लगीन तरी झालाय माझा?
सॉरी तर
पण मना काका सांगलासच काय कराय? आ सांगलास काय कराय मना काका?
सॉरी तर काका नाही, दादा दादा.
अरे पण तू आता बदलतोस काय कराय? अगोदर काका सांगलास, आता दादा सांगलास.
अरे सॉरी दादा, मला जरूर घाईच आहे, सांग ना यो रस्ता कुठे जातो.
रस्ता कुठं जाईन हे तुला कुठं जायचं आहे ते सांग. वर्षून वर्षा पिढून पिढ्या गेल्या, रस्ता अजून अथच आहे. फक्त याच्यावर माणसा चालताय. असा जाशील तर मसनवटीत जाशील ना, इकडे जाशील ना तुला जायचा तिकडे जा. मी तुला अजिबात वाट दाखवणार नाही. दाढी वाढली तर काय झाला? अरे अजून मी बारीक आहे आहो.
मोठा काका सांगतो, हा बेकार रंजिशमन करून टाकला माझा. अरे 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 अरे.
देवा, तू काय करू?
आता जा.
मर सरळच जाण पाहे तू जावं जिकडे जावं तिकडं. अरे येथेच तर रस्ता खपला, भासलो परत.
<laughs> तो तिकडे गेला.
कवाशी सांगतोस येत आहो येत आहो ना, अजून पत्ता नाही. लवकर येत हवस तर ये, नाही तर मी चालली.
तर माहित आहे तर विसरत विसरत येतो.
अरे तुला लोकेशन पाठवलं आहे ते पाहून ये ना.
पाठवला आहेस?
अकलेचा पत्ता नाही.
राहिला ते लोकेशनचे दोनदा तीनदा पडत पडत राहिलो, पण ही जाच लागल. मेहनत का फल मीठा होता है.
मंगल भवन मंगल हारे. No, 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 no.
ओहो, कसली गाडी हट, कसली असा नाही मॅपचा काम ते तर म्हणा मॅपवर जराक पण भरोसा नाही.
गाडीवर आलास तरी ओढा की हापस फार हटला हवा यो.
त्या जाऊन देस जेमतेम आलो. हाय.
बाय.
हं ओढी कॅची काय?
ओडिक्याची घाय. तुला एक तास दिदत होता, जवळजवळ दोन तास लावलंस. आता माझा टाइम खपला, आता मी चालली घरा. अख्खा द्यायचा तो.
अगं थांब ना, अगं थांब ना, तू लगेच रागावसती. मला माहित आहे टाइम तर झालाच या. सॉरी माना ना, तुझे टायमाची फक्त दहा मिनिट दे उस्ताच.
नको गायच्यान तो हो राघव आणि तोच ना भोलावीस हो.
ए चल, फार टाइम झाला, घरा चालली मी.
तर सोडू काय?
नको नको मेले, एखाद नांगल ना तर घरा सांगल. चल बाय बाय.
ते थांबतीस ना घडीभर.